मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार माजी महापौर श्री दशरथ आप्पा पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सातपूर कॉलनी येथील प्रचार सभेला महाराष्ट्र स्वराज्य पक्षप्रमुख माननीय श्री छत्रपती संभाजीराजे यांनी उपस्थित राहून नाशिककरांना स्वराज्य पक्षाचा उमेदवार माजी महापौर दशरथ आप्पा पाटील यांना नाशिकच्या विकासाकरिता भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले.
त्यांना हातात रोजगार द्या, रोजगार द्या. तुम्ही रोजगार काय देणार चर्चा आहे तुमची. तुमच्या नाशिकमध्ये कुठेही इंडस्ट्री ज्या पद्धतीने पाहिजे तशी संभाजीनगरमध्ये तुमची इंडस्ट्री पुण्यात आहे, नाशिकला का नाही, नांदेडला का नाही, स्मार्ट सिटी कशाला म्हणायचं मग? असे अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न मी बोलायला येणार आहे. 14 तारखेला मी परत नाशिकला येणार आहे. म्हणून सगळंच तुम्हाला बोलायला लागलो तर सगळ्या गोष्टी तर पूर्ण नाही, पण आता आपण जास्त बोलायचं नाही. आता आपण जोड मोजकंच बोलायचं आणि जे काय जास्त बोलायचं कुठं बोलायचं, आपण कुठं बोलायचं, विधानसभेच्या पटलावर बोलायचं. म्हणून लक्षात ठेवा, दशरथ आप्पाचं चिन्ह कुठलं आहे? पेनाची निब. त्यांचा नंबर काय? 7 नंबर. 7 नंबरवर बटन दाबून मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून द्यावं आणि खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचं सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी दशरथ आप्पा पाटलांना आपण विधान भवनावर पाठवावे आणि आमदार करावं म्हणून मी बोलतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वराज.
राजकीय पक्षांमध्ये जशी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे तशी यांची स्पर्धा लागलेली आहे आणि स्पर्धेमध्ये बिल्डर, खोक्यावाला आणि गैरमार्गाने मालमत्ता कमावणारा अशा माणसाची वर्णी लागण्यामध्ये राजकीय पक्षाकडे नंबर लागले जातात. परंतु राजे छत्रपती संभाजी महाराजांनी आणि प्रहारचे आपले बच्चू कडू, एक शेतकऱ्याचा मुलगा आणि राजू शेट्टी या तिघांनी एक परिवर्तन महाशक्ती म्हणून हाताची मूठ बांधली. कारण ही मूठ राजांच्या घराण्यासाठी नाही, त्या दोघांच्या कुटुंबासाठी नाही, ही मूठ बांधली महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, तुमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, विविध रंजलेल्या गांजलेल्यांसाठी. राजे शिवाजी महाराज बाळा बलुतेदार आणि सगळ्यांना बरोबर घेऊन फक्त महाराष्ट्राचं नाव नाही, देशाचं नाव नाही, या जगामध्ये एक पोशिंदा म्हणून इतिहास घडवला राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि
याप्रसंगी स्वराज्य पक्षाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी, सचिव ज्ञानेश्वर थोरात, जिल्हा संपर्क प्रमुख उमेश शिंदे, जिल्हा प्रमुख रुपेश नाठे, महानगर प्रमुख रोशन खैरे, प्रहार जिल्हा प्रमुख शरद शिंदे, नितीन दातीर, विजय खरजुल, सागर पवार यांच्यासह ज्येष्ठ वकील श्री नारायण बाळासाहेब वाजे, कृषीभूषण पुरस्कार श्री बाबूराव ढोकले, महाराष्ट्र बागायतदार संघाचे अध्यक्ष श्री केशवराव भोसले, श्री कचरू नामदेव लोखंडे, वसंतराव मोगल, नितीन पाटील, प्रेम पाटील, रोहित पाटील, उमेश शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
एकमेव महापौर होता का ज्याने तळागाळामध्ये जाऊन, गावागावामध्ये जाऊन सुद्धा काम केलेलं आहे. असं नेतृत्व या नाशिक शहराला लाभलेलं आहे. या सर्व गोष्टींचा अभ्यास करून छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या नाशिकच्या विकासासाठी आज आपल्या सर्वांच्या साक्षीने आप्पा उमेदवारी करत आहेत आणि ह्या उमेदवारीसाठी आपण सर्वजण एका ताकदीने, एका दिलाने उभं राहून आपण प्रचंड मताने विजय करून द्यायचा आहे. मी सर्व नाशिककरांचे आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण भाग्यवान आहात. 350 वर्षापूर्वी आपल्याला छत्रपती संभाजी
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.